नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या पात्र महिला आहेत, अशा महिलांना आता eKYC करणं बंधनकारक आहे. प्रत्येक वर्षी ही KYC त्यांना करावी लागणार आहे. आता ही KYC पोर्टलला चालू झालेली आहे. सध्या तांत्रिक अडचणीमुळे OTP येत नाही किंवा एरर येत आहे, पण पुढील 2 महिन्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी महिलांना त्या ठिकाणी eKYC करणं बंधनकारक आहे. त्यासाठी तुमच्याकडे स्वतः लाभार्थ्यांचं आधार कार्ड आणि तुमचे पती किंवा वडिलांचं आधार कार्ड त्या ठिकाणी तुमच्याजवळ असणं गरजेचं आहे. त्याला मोबाईल नंबर लिंक असणं त्या ठिकाणी गरजेचं आहे, कारण तुमच्या आधार कार्डवरती एक OTP येणार आहे आणि वडील किंवा पती यांच्या आधार कार्डवरती त्या ठिकाणी आधार संलग्न जो काही मोबाईल नंबर आहे त्यावरती OTP येणार आहे. त्यासाठी तुमच्याकडं तुमचं स्वतःचं आधार कार्ड आणि वडिलांचं किंवा पतीचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे KYC करण्यासाठी. 2 महिन्याच्या अगोदर ज्या पात्र महिला आहेत अशा महिलांनी eKYC करणं बंधनकारक आहे, तरच तुम्हाला पुढील हप्ते हे तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. धन्यवाद. अशी महत्त्व.